प्रेमासाठी करावे जीवनाचे दान, प्रेमासाठी करावे जीवनाचे दान, रावांचं नाव घेते राखून तुमचा मान. मेहंदीच्या रंगाने रंगले दोन्ही हात, मेहंदीच्या रंगाने रंगले दोन्ही हात, रावांना देईन मी पदोपदी साथ. प्रयत्नाच्या मंदिरात कष्टाचा पाया, प्रयत्नाच्या मंदिरात कष्टाचा पाया, रावांचं नाव घ्यायला चान्स घालवत नाही मी वाया. हसायचं खेळायचं सर्व काही करायचं, हसायचं खेळायचं सर्व काही करायचं, रावांचं नाव घ्यायला कशाला लाजायचं. संसारात सदा राहीन मी आनंदी, संसारात सदा राहीन मी आनंदी, रावांचं नाव घ्यायची बघत असते मी संधी. गजाननाची कृपा गुरुचा आशीर्वाद, गजाननाची कृपा गुरुचा आशीर्वाद, रावांचं नाव घ्यायला आज करते सुरुवात. हळदी कुंकू लावणे हा धर्म सौभाग्यवती नारीचा, रावांचे नाव घेऊन तुम्हास आशीर्वाद मागते सौभाग्याचा. लग्नाच्या सोहळ्यात रुखवत मांडला भारी, लग्नाच्या सोहळ्यात रुखवत मांडला भारी, रावांचं नाव घेते मांडवाच्या दारी. कंपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कंपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचं नाव घेते थोडं गप्प बसा.
आणि असे छान छान उखाण्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.